पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आहेत आणि या उद्योगनगरीचे राजकारण आता एका नावाभोवती फिरताना दिसत आहे. ते नाव म्हणजे विठ्ठल उर्फ नाना काटे. कधी काळी कबड्डीच्या मैदानात जिल्ह्याचे नेतृत्व करणारे नाना आता राजकारणाच्या मैदानात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे निवडणूक प्रचार प्रमुख म्हणून शड्डू ठोकून उभे आहेत. पण त्यांच्याच बालेकिल्ल्यात म्हणजे प्रभाग अठ्ठावीस मध्ये विरोधकांनी देखील त्यांच्यासमोर तगडे आव्हान उभे केले आहे. पाहूयात एक विशेष रिपोर्ट. नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेतील रहाटणी पिंपळे सौदागर एकेकाळी ग्रामीण आणि शांत असलेला हा भाग आज मिनी डेक्कन म्हणून ओळखला जातो. या परिवर्तनाच्या वाटेवरचा एक महत्वाचा वाटसरू आहे नाना काटे. वारकरी संप्रदायाचा वारसा आणि कबड्डीच्या मैदानातून आलेली जिद्द यामुळे दोन हजार सात पासून नानांनी महापालिकेत आपला जम बसवलाय. दोन हजार सतराची नगरसेवक निवडणूक असो किंवा दोन हजार एकोणीस मधील विरोधी पक्षनेतेपद, नानांचा आलेख चढताच राहिलाय. दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकीत मिळालेली एक लाख मते ही त्यांच्या लोकप्रियतेची सर्वात मोठी पावती ठरली आहे. या निवडणुकीत प्रभाग अठ्ठावीस मध्ये नाना काटे यांनी केवळ स्वतःसाठीच नव्हे तर आपल्या संपूर्ण टीमसाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. प्रभाग अठ्ठावीस मध्ये उमेश काटे, शीतल काटे, मीनाक्षी काटे आणि स्वतः नाना असा एकाच प्रभागातून चारही जागांवर वर्चस्व गाजवण्याचा नानांचा निर्धार आहे. मात्र हे वाटतं तितकं सोपं नाही. नाना काटे यांच्या विकासाच्या दाव्यांना छेद देण्यासाठी विरोधकांनी देखील कंबर कसली आहे. प्रभाग अठ्ठावीस मध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ठाकरे यांच्याकडून तगडी नावे चर्चेत आहेत. परंतु केवळ आपला प्रभागच नव्हे तर संपूर्ण शहरात राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्याची जबाबदारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नानांच्या खांद्यावर टाकली आहे. दोन हजार सव्वीसच्या या निवडणुकीमध्ये त्यांची प्रचार प्रमुख म्हणून झालेली नियुक्ती हेच दर्शवते की पक्षासाठी नाना हे केवळ एक उमेदवार नसून पॉवर इंजिन आहेत. नाना काटे यांनी विकासाच्या जोरावर प्रभागाचा चेहरा मोहरा बदलला असला तरी राजकारणात काटेरी रस्ता नेहमीच आव्हानात्मक असतो. एका बाजूला नानांची कामगिरी तर दुसरीकडे विरोधकांची रणनीती, यात विजय कोणाचा होतो, पिंपरी चिंचवडचा कौल कोणाला मिळतो हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.